किंवा आम्हाला सांगायची गरज नाही, निवडणूक जवळ आलेली आहे. निवडणुकीमुळे थोडंसं महत्त्व वाढेल, वेटेज येईल आहे, करायलाच पाहिजे. आमचे त्याचा कोणाचा कुठल्या पाटलाचा विरोध राहणार नाही, पोलिसांचा विरोध राहणार नाही, परंतु त्याच्यात कुठल्याही प्रकारचा येवे दावे होऊ नये. जसं मगाशी मी सांगितलं, तटगडापासून बाजूला राहायला पाहिजे. नवरात्र उत्सव आपला चांगला कसा साजरा होईल ही जबाबदारी सर्वप्रथम मंडळाची आहे. जसं मंडळाला परमिशन देताना प्रत्येकाला माहीत असेल, त्यांच्याकडनं बॉन्ड लिहून घेतलेला आहे, परमिशनला त्यांना सूचना दिलेल्या आहे. त्या सूचनेप्रमाणे त्या सूचनांचं जरी तंतोतंत पालन केलं तर माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या 34 वर्षाच्या अनुभवाप्रमाणे कुठल्याही मंडळाला काही त्रास होणार नाही किंवा गालबोट लागणार नाही, हे 100% खरं आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं मी, काळजी खूप काही घेण्याची गरज नाही. तुमच्या मंडळामध्ये बाहेरचा माणूस आला कोण, कशासाठी आलाय, मी तुम्हाला सांगितलं कॉलेजचा मित्र आहे, माझ्या गल्लीत बाहेर राहतोय, गल्लीतला मित्र आहे, त्याच्यासोबत आलाय, ती जबाबदारी त्याची आहे. तुम्हाला जर मंडळाला जर वाटत असेल की इथे कुठेतरी बाहेरचा माणूस येऊन ही गडबड होण्याची शक्यता आहे, तो 100% अधिकार मंडळाला दिलेला आहे, त्यांनी त्याला बिलकुल थांबू देण्याची गरज नाही. आणि तसं काही वाटलं आहे आमच्याकडे तुम्हाला नंबर दिलेला आहे, नंबर फोन करा किंवा आमचं बंदोबस्त इथे आहेच, तुमचे पाटील आहात किंवा अध्यक्षांनी हा सर्व जबाबदारी घेतली पाहिजे आणि वाद घालूनच बाहेर काढलं पाहिजे असा भाग नाही. ज्याच्यासोबत आला त्याला सांगायचं, भाऊ तू आज नाही आला चालेल. मगाशी मॅडमने सांगितलं की दारू पिणे, दारू पिणाऱ्या माणसाला तुम्ही दारू बंद तुम्ही 100% केली पाहिजे, पण एखादा पिऊन आला तर त्याला न थांबता विनंती करून त्याला सांगितलं तुम्ही न थांबलेलं बरं. 100% या काही किरकोळ सूचना आहेत, त्या सूचना जर तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्षांनी पाळला तर कुठेच काय होणार नाही. राहिली गोष्ट दुसरी मिरवणुकीची, मी तुम्हाला सांगितलं मिरवणुकीला 100% महत्व आहे. चालू नवरात्र उत्सवात तरी महत्व राहील आणि राहायलाच पाहिजे, परंतु त्यांचं सुद्धा नियमाचं पालन केलं पाहिजे. दिवसभर तुमचं जर साऊंड चालत असेल तर तुमच्या मंडळाच्या आजूबाजूला कोणी पेशंट असेल तर कृपया त्याची व्यवस्था करा. दवाखाना असेल तर साऊंड कमी ठेवा. साऊंड कमी ठेवल्यानं पण तोच आनंद होणार आहे, साऊंड वाढवल्याने तोच आनंद होणार आहे. परंतु काही मंडळामध्ये असतात, गावात असतात की आज आवाज जोरात ठेवायचा आहे, काय जोरात ठेवल्याने काय होणार आहे? तुम्ही तुमचं तुम्हाला दिलेला टायमिंग, गरबाचा टायमिंग, गरबाच्या टायमिंगमध्ये तुम्ही खेळा, हरकत नाही, तो टायमिंग तिथे ठेवा. रात्रीचा दवाखाना काही चालू राहत नाही, शाळा चालू राहत नाही, तेवढं ऍडजस्टमेंट करायला सगळे लोक तयार असतात. दिवसा मात्र ते काळजी घेतली गेली पाहिजे. दारूचा कोणाच्या समजा कुठल्या गावामध्ये तुम्हाला कंट्रोल होत नसेल किंवा आमच्या नजरेतून टळत असेल आमचं तर 100% आम्ही बघतोय, आम्ही चेक करतोय, असं तर रेड करणारच आहे. जर नसेल तर मी माझा नंबर देतो. कुठल्याही गावाला तुमचं नाव कोणी कुठेही ओपन केलं जाणार नाही. दारूच्या बाबतीमध्ये जर कोणी दारू पिऊन धिंगाणा करत असेल, दारू विक्री करत अवैधरित्या विक्री करत असेल तर कृपया आम्हाला सांगा, आम्ही ती कारवाई करायला सक्षम आहोत. ते तुमच्यापर्यंत येणार नाही, तुमचं नावही सांगितलं जाणार नाही. आपल्याला शांततेमध्ये नवरात्र उत्सव कसा पार होईल ही एवढं एक ध्येय आपलं आहे आणि ते साध्य केलं जाईल. माझा नंबर देतो, प्रत्येकाने घेतला तरी चालेल. कधीही केव्हाही 24 तास आम्ही इथे आहोत, फोन करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर आहोत. 99233 96302, PSI DB Shirole किंवा नाना शिरोळे लिहिले तरी चालेल, पडघा पुरुष. मध्यंतरी गर्दी कमी होती, बहुतेक मंडळाचे अध्यक्ष आता आले, सभासद आले. मी नवीन आलोय, 15 दिवस झाले. नवीन जरी आलो तरी काम जुनंच आहे, त्याच्यामुळे ते नवीन सांगायची गरज नाही. फक्त माणसं नवीन आहेत, स्वभाव नवीन आहे, परिस्थिती नवीन आहे. तुम्ही आम्हाला कधीही कुठेही कोणत्याही मदतीला बोला. दारूच्या बाबतीत सांगितलं, कुठला अवैध काही होत असेल त्याच्या बाबतीत सांगितलं, कधीही अर्ध्या रात्री कोणत्याही क्षणाला फोन केला, आमची तुमचा फोन घेतला जाईल. आणि मंडळाचे आता पाटील लोकांना सांगायचं, पाटलांना किंवा आम्हाला ही जबाबदारी आमची आहेच, आम्ही करतोच. मंडळाचे जे कार्यकर्ते अध्यक्ष आहेत त्यांना परत मी तिसऱ्यांदा विनंती करतो, हा नवरात्र उत्सव महिलांचा आहे आणि महिलांना पण माझी एक विनंती आहे, खूप काही सोनं घालूनच गरबाला गेलं पाहिजे असं काही नाही. आपल्याला गरबा हा देवीसाठी जायचं आहे. खरंच होतं, म्हणजे राग मानू नका, म्हणजे इथून मागे जे घडलेल्या गोष्टी आहे मी 34 वर्षात पाहिलेलं आहे. मग कुठे कुठेतरी गुन्हेगारांना चान्स भेटतो, मोठी माळ राहते, खेचायला वेळ लागत नाही, त्याची गरज नाही, तेवढी काळजी घेतली तर बरं राहील. सर्वांनी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत सर्वांनी कृपया आम्ही ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचे काटेकोरपणे तंतोतंत पालन कराल अशी मी सर्वांच्या वतीने अपेक्षा करतो. आणि माझे आता बोलणं संपवतो. तुमच्या काही सूचना असतील, आमचा आता योगेश आला आहे, योगेशचा मागचा अनुभव आहे, त्याच्याप्रमाणे त्यांच्या काही सूचना असतील तो सूचना देतो.
आज पडघा पोलीस स्टेशनकडून आज पोलीस पाटील तुमची सर्वांची मिटिंग होती, तर पोलिसांकडून पडघा पोलीस स्टेशनकडून तुम्हाला काय सूचना देण्यात आल्या आणि सुरक्षेच्या कारणास्तव काय सूचना दिल्या तुम्हाला?
सर्वात प्रथम ज्या म्हणजे नवरात्र सार्वजनिक नवरात्र उत्सव साजरा होतो प्रत्येक गावामध्ये, त्या संदर्भात आमच्या पडघा पोलीस स्टेशनच्या वतीने प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे मिटिंग घेते आणि सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्हाला सूचना दिल्या जातात.
तर ह्या वर्षी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत आणि यावेळेस पोलीस पाटलांसोबत नवरात्र उत्सव मंडळाचे प्रतिनिधीसुद्धा बोलवले होते. म्हणजे आम्ही काहीतरी सूचना सांगतो आणि प्रतिनिधी काहीतरी वेगळं ऐकतात असं काय नाही आहे. सूचना त्यांच्या समक्ष त्यांना दिल्या जातात. तर प्रथमतः म्हणजे आमचे पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक साहेब यांनी मंडळाच्या अध्यक्षांना सांगितले की सर्वात बरोबर मुद्दा होता मिरवणुकीचा. तर मिरवणुकीमध्ये कुठलाही गोंधळ न करता आपल्या शांततेने, आपल्या गुण्यागोविंदाने, आनंदाने नाचत गाचत तुम्ही मिरवणूक करा, पण त्या नियमाप्रमाणे तुम्ही नियमाचं पालन करूनच करा, ह्या सूचना दिल्या. तसेच नवरात्र उत्सव मंडळामध्ये जेव्हा आपण मंडळ स्थापन मूर्ती स्थापना करतो त्यावेळेस मूर्तीची स्थापना करता वेळेस मूर्तीजवळ मंडळाचा कोणताही प्रतिनिधी हा 24 तास तिथे असला पाहिजे, ह्याची काटेकोरपणे पालन करण्याची सूचना आपल्याला पोलीस स्टेशन करून दिलेल्या आहेत. तसेच आम्हाला सूचना देताना सांगितले की नवरात्र उत्सव मंडळ साजरा करता गरबा खेळतात तर बाहेरील व्यक्ती कोणी येतात तर त्यांना न येण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत किंवा ज्यांच्यासोबत कोणी आलं असेल बाहेर व्यक्ती तर त्या व्यक्तीची जबाबदारी त्या मंडळाच्या प्रतिनिधींनी किंवा जो गावातील व्यक्तींनी घेतली पाहिजे, ह्या महत्त्वाच्या सूचना दिल्या. तसेच गरबा खेळताना महिलांना खास करून सूचना दिल्या की जास्त सोने नाणे घालून तुम्ही गरबा खेळण्यासाठी जाऊ नये. आपला जो सार्वजनिक उत्सव आहे महिलांसाठी खास दुर्गामाता उत्सव होतो ते गुण्यागोविंदाने आनंदाने साजरा करा, हेच सूचना दिलेल्या आहेत.
एकांतरी Padgha पोलीस स्टेशनकडून तुम्हाला सर्व पोलीस पाटलांना समाधानी आहात का? त्यांची सुरक्षा तुम्हाला पाहिजे तेवढी भेटणार?
हो, आम्ही तशा सूचना दिल्या त्यांना. आम्ही आमच्या पोलीस पाटलांच्या वतीने आम्ही सूचना दिल्या की Padgha पोलीस स्टेशनच्या पोलीस विभागाला की गावात जेव्हा नवरात्र उत्सव साजरा होतो त्या 9 दिवसापैकी पोलिसांनी किमान 1 किंवा 2 वेळा तरी पेट्रोलिंग करावी आणि प्रत्येक नवरात्र उत्सव मंडळात तुम्ही एक व्हिजिट देऊन आम्हाला मंडळांना गावकऱ्यांना सूचना द्याव्या आणि तुमची फेरी मारावी, ह्या अशा मी सूचना दिल्या. आणि त्यांनी मला आश्वासन दिले की नक्कीच आम्ही 1 किंवा 2 वेळा तरी आम्ही पेट्रोलिंग करू आणि मंडळामध्ये फेरी मारू.
धन्यवाद.
ठीक.